नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय शोमधून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेले आणि आपल्या वेगळ्या विनोदी शैलीने चाहत्यांना खळखळून हसवणारे अभिनेते Sameer chaugule पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. नुकतंच त्यांनी एक मुलाखत दिली. त्यांनी त्यामध्ये एक भन्नाट किस्सा सांगितला, तो म्हणजे स्वतःच्या मृत्यूची अफवा आणि तब्बल दोनदा ऐकावी लागली होती. Sameer chaugule सांगतात, एका सकाळी अचानक कुणीतरी सोशल मीडियावर पोस्ट केली की Sameer chaugule गेले. खरं तर निधन झालं होतं विजय चौगुले नावाच्या पुण्यातील रंगकर्म्याचं, पण चुकीनं माझं नाव पसरलं. तेव्हा मी एका मालिकेचं शूटिंग करत होतो आणि फोन फ्लाईट मोडवर होता, त्यामुळे बाहेर काय चाललंय याची मला काहीच कल्पना नव्हती. ही बातमी मला पहिल्यांदा सई ताम्हणकर हिनं दिली. तिनं फोन केला आणि म्हणाली, सम्या, मला तुझा आवाज ऐकायचा होता. त्यानंतर मला कळलं की अशी अफवा पसरली आहे. मग लगेच चुकीची पोस्ट काढण्यात आली. ते पुढे म्हणाले, ही घाई गडबड करून माहिती कन्फर्म न करता सर्वात आधी मीच पोस्ट करावी. हा जो प्रकार आहे त्यावर आम्ही नंतर हास्यजत्रेत स्किटही केलं होतं. त्यामुळे Sameer chaugule यांच्या निधनाची बातमी दोनदा पसरली आणि लोकांना गैरसमज झाला. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम Sameer chaugule आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.